काय चाललंय मम्मी?
भाकरी
कसली करते?
भाकरी खायला म्हणे तू कसली करते?
अगं मला भाजी कसली केली मग भाजीच राहिलं म्हणायचं.
काय आलं तू? भाजी केली मटकीची,
आणि भाकरी कशी करतात र?
भाकरी चालल्या त्या. पप्पाला बोलाव जेवायला.
पातळ ज्वारीची, बाजरीची, तांदूळाची, मकाची.
बापू जेवून गेलं. काय झालंय, आत आत्या आणि बापू झाल्यात वजे आणा. आबाळ इतकं आलंय ना, मला वाटतंय तिकडं पाऊस पडतोय काय म्हणून भिगवण साईडकडे असा तिकडं खाली खाली लयच आबाळ आले.
आपली विहीर कधी भरायची?
आणि
पाऊस पडला म्हणजे लयच पडावा का, किती आबाळ आलंय बघा.
इतकं हलवल्यावर गचा गचा कसं व्हायचं कॅमेरा.
हलावला नाही, हळूच घेतलेला.
आजीन बापू झाल्यात वजी आणाय, त्यांना म्हणलं वजी दोन आता घेऊन यावं लागेल, कारण गाडी नाही वर रानात जात परत ना टिपका आलं तरी. झाले आता भाकरी करत होती, धुणं झालं, सगळं झालं काम. तर मस्तपैकी जेवायचं सगळ्यांनी. उशीर झालाय, आबाळामुळे दिवस दिसा नाही, पण अकरा वाजून गेल्या त्या स्वयंपाकाला उशीर झालाय आम्हाला. बाहेरचं काम सगळं आवरलं. तू आजीन बापू चालले तर जा.
बाप्पू इथं बसले तर काय म्हणताय बाप्पू? काय मालिका बघताय काय?
हो हो मालिका.
काय आता तुम्हाला लावला काय आजीन मालिकेचा नाद?
आज आबाळ आले बर का, आबाळ आले, पाऊस येईल असं वाटतंय वाटतंय. रात्री एक दीडच्या सुमारात लागले होतं गरजायला. होय अण्णा, तेव्हा मग वाटतंय यावा तेवढंच उलिसा गार रान होईल.
हम्म हम्म
होय अण्णा, तुमच्याकडे कोणाकडे झाला काय सांगा आपलं पदशीर.
हम्म
हो तुमच्याकडे होऊ द्या, पण वार कावार नको. पण ह्या दिवसात वार कावारच येत. बरं, वार आल्याशिवाय बी पाऊस येत नाही. ही काळ्या दगडावली रेग आहे बघा.
हम्म
हम्म आका काका मामा ही पदशीर सुखी राहा. होय अण्णा, दोन टाइम जेवाय असलं म्हणजे भात झाले हो का, काय नाही, निवांत राहायचं.
हम्म
मी बी निवांतच असतो, पण करावं लागतंय की हो, एवढं तेवढं करावं लागतंय. होय अण्णा, आता जायचंय गुरांना वजी आणायला.
हम्म
हम्म नाही तर ह्याची अण्णाची आजी काय जगून देते का मला? होय, सारखी वाटा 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 करीत. हा, पण माणसाने जेवताना वाटा वाटा करू नाही, नाही तर काय बाय ती बघा उठल्यापासून नाही का नाही ती सुरू करते ती ती पार परत जेवस्तवर करते ती काय बाय. म्हणजे कोणाला म्हणत नाही मी, पण जे करीत असेल त्यांना नाही काय म्हणत. होय अण्णा.
हम्म
हम्म पण आमच्यातले नाहीत काय, आता बंद झाले ती. होय असू दे. रेशमाचं काय चाललंय?
बापू असं असं करतेच असं आजीला काय आजी तर हो का आलीच.
आलीच बघा, मिसरी ठेवून नीट.
चला.
आणि तुमची तमाखू कुठं आहे?
तंबाखू मग खातो घे, पण असू द्या. इथं निघालो दोघं आपलं पदशीर.
भांडत भांडत राहणार.
हा, भांडण तर केलं पाहिजे हो, भांडणाशिवाय आहे का जगणं?
सत नगत नाही.
नाही नाही अण्णा चला.
आणि कसं असतं, लय बोल म्हणून नियम नसतो. माणसाला कळलं पाहिजे ज्याची त्याला आपण काय बोलतो.
गुंड्या हो का लबाड नाही हो, अर्धेल्या गुंड्या केल्या त्या हो का. रेशमा पाटती हे बघा, अर्ध्या गुंड्या हो का, हे अर्धी तशीच लावाय राहीना तर सुद्धा काय गप बसतो आपलं
मग आता ती काय करू, बरोबर आहे तिचं. रोज उठून धुणं, रोज उठून धुणं.
रोज उठून. पण आता ते कदा व्हावंच लागतंय हो, असू द्या.
मी
दारी नाही धरल्या बी मग हे भरतईच की रान. आता येतो मग हा,
मी अश्विनी त्यातला चपला
हम्म.
चलू द्या पदशीर.
चपला.